शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण माहिती आहे, लक्षपूर्वक बघा. ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढले असेल अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी राज्य सरकारकडून देण्यामध्ये आली आहे. जी कर्जमाफीची तारीख आहे ती आता पूर्णपणे फिक्स करण्यामध्ये आली आहे. सर्वात पहिलं आता कोणत्या जिल्ह्यामध्ये कर्जमाफी केली जाणार त्या जिल्ह्यांची यादी आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती शेतकऱ्यांना लाभ दिला जाईल व कोणत्या वर्षाचं काढलेलं कर्जमाफ या ठिकाणी माफ केलं जाईल. जसे की 2024मध्ये कर्ज काढले असेल किंवा त्या अगोदर कर्ज काढले असेल आणि ते कर्ज आता थकीत पडलं असेल तर ते कर्जमाफ केलं जाईल का? याबरोबर जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांना हा कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे का? लाभ मिळत असेल तर किती लाख रुपयापर्यंत हा लाभ दिला जाईल व ही जी कर्जमाफी होणार आहे या कर्जमाफीमध्ये कोणते शेतकरी पात्र केले जातील अशी सर्वच माहिती या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला पाहत आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सर्वात पहिले जे शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र करण्यामध्ये आले म्हणजेच त्यांना कर्जमाफी पहिल्या टप्प्यामध्ये दिली जाणार आहे, त्यांची जिल्हानिहाय यादी आहे ती आता समोर आली आहे. म्हणजे जे कर्जमाफीच्या नियमामध्ये बसणारे जे शेतकरी आहेत या ठिकाणी आपण सर्वात पहिले आता बघू. त्यामुळे ही सांगण्यामध्ये येणारी जी माहिती आहे ती माहिती लक्षपूर्वक या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता जे लघु आणि सीमांत शेतकरी आहेत ते शेतकरी या 2025च्या कर्जमाफीसाठी आता या ठिकाणी लागू केले जातील. म्हणजेच की ज्यांच्याकडे 1 हेक्टरपेक्षा कमी किंवा जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत शेती आहे अशा शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफी दिली जाईल. म्हणजेच की त्यांचं पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी कर्जमाफ केलं जाईल. म्हणजेच त्यांचं जे कर्ज आहे ते सर्वात अगोदर या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून माफ केलं जाईल. कारण की जे लघु आणि सीमांत शेतकरी आहेत असे शेतकरी शेती करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये बँकेकडून कर्ज काढत असते. जवळपास पूर्ण भारतामध्ये 85% जे शेतकरी आहेत ते लघु आणि सीमांत शेतकरी आहेत आणि त्यानंतर जे बाकीचे शेतकरी आहेत त्यांना मग दुसऱ्या व तिसऱ्या टप्प्यांमध्ये त्यांची कर्जमाफी केली जाईल. आता ही जी कर्जमाफी होणार आहे ती नेमकं आता कोणत्या वर्षापासून ते कोणत्या वर्षापर्यंत केली जाणार आहे. जसं की आता 2024 ते 2025मध्ये शेतकऱ्यांनी बँकेकडून कर्ज काढले असेल आणि ते कर्ज आता थकीत पडलं असेल तर त्यांची कर्जमाफी केली जाईल का, किंवा 2023 ते 2025च्या दरम्यान कर्ज काढले असेल तर त्यांना कर्जमाफी होणार का, किंवा ज्यांनी 2021 ते 2024च्या दरम्यानमध्ये किंवा 2021च्या अगोदर कर्ज काढले असेल आणि ते कर्ज आता थकीत पडलं असेल तर ते कर्ज माफ होणार का, असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. तर आता लक्षपूर्वक ऐकत चला, अशी माहिती आपण या ठिकाणी पाहत आहोत, त्यामुळे आता सर्वांनी इकडे लक्ष द्या. तर आता बघा, ज्यांनी 2017 ते 2024 पर्यंतच्या दरम्यान शेतकऱ्यांनी पीक कर्ज बँकेकडून काढलं असेल तर त्यांचे पीक कर्ज माफ होणार आहे आणि ज्यांनी 2024च्या नंतर पीक कर्ज काढले असेल अशा शेतकऱ्यांसाठी काय रूल्स या ठिकाणी लावण्यामध्ये आले आहेत बघा. ही जी 2017मध्ये कर्जमाफी झाली होती त्या कर्जमाफीमध्ये 1 एप्रिल 2009 ते 30 जून 2016 पर्यंत थकीत कर्जमाफ या ठिकाणी करण्यामध्ये आलं होतं. म्हणजेच की जवळपास 7 वर्ष असलेलं थकीत कर्जमाफ या ठिकाणी करण्यामध्ये आलं होतं. आणि आता त्याच पद्धतीने 2017 ते 2024 या दरम्यान थकीत असलेलं पीक कर्ज आता माफ केलं जाणार आहे. याचबरोबर कोणत्या शेतकऱ्याला कर्जमाफीपासून वंचित राहावं लागेल, तर बघा, ज्या शेतकऱ्यांनी 2025मध्ये नवीन कर्ज बँकेकडून काढलं असेल तर त्यांचं थकीत कर्ज राज्य सरकारकडून गृहीत धरलं जाणार नाही, फक्त त्यांनाच प्रोत्साहन अनुदान सरकार देईल अशी शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता बघा, 2017 ते 2024च्या दरम्यान शेती पिकासाठी तुम्ही बँकेकडून कर्ज घेतलं असेल आणि ते कर्ज थकीत असेल तर तेच कर्ज या ठिकाणी माफ केलं जाणार आहे. बाकी ज्यांनी 2025मध्ये कर्ज काढलेलं असेल तर ते कर्ज माफ होणार नाही. याबरोबर असं काही जण असतील की त्यांनी आपलं कर्ज 2017 ते 2024 या दरम्यान या झालेल्या 7 वर्षामध्ये एखाद्या वेळेस किंवा त्यापेक्षा जास्त टाइम आपलं कर्ज रिन्यू केलं असेल तर त्यांना देखील कर्जमाफीचा लाभ हा देण्यामध्ये येणार आहे, परंतु ते कर्ज 2025मध्ये रिन्यू केलेलं नसावं. जर तुम्ही 2025मध्ये तुम्ही आपलं कर्ज रिन्यू केलं असेल तर त्याचं थकीत कर्ज हे माफ केलं जाणार नाही, हे सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण 2017च्या कर्जमाफी योजनेमध्ये अशाच प्रकारे नियम लावण्यामध्ये आले होते आणि 2025च्या कर्जमाफी योजनेमध्ये अशाच प्रकारे नियम या ठिकाणी लावले असल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. आणि यानंतर आता बघा, 2025ची जी कर्जमाफीची तारीख आहे ती या ठिकाणी आपण बघू. तर आता बघा, शेतकरी नेते बच्चू कडू यांनी केलेल्या आंदोलनामुळे सरकारला कर्जमाफीच्या तारखेबद्दल बोलणं भाग पडलं आहे. राज्य सरकार कर्जमाफीच्या तारखेबद्दल काय म्हणालं, सर्वात पहिलं ते बघा, जुलै महिन्यापासून कर्जमाफीचे अंतिम दस्तावेज आणि तारीख मंजूर करणार आहोत असं राज्य सरकारकडून सांगण्यात आलं आहे. आणि जुलैच्या शेवटच्या हप्त्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्यास सुरुवात केली जाईल अशी एक शक्यता सरकारकडून व्यक्त केली जात असल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. मात्र आता जुलै महिना संपत आला असला तरी अजूनपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. मात्र समोर आलेल्या माहितीनुसार ऑगस्ट महिन्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची दाट शक्यता आहे.
सरकारतर्फे जाहीर केलेल्या माहितीनुसार राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी समिती स्थापन करण्यामध्ये येत असल्याची माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली होती. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांचे पुन्हा आता आंदोलन आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडूंचं राज्यव्यापी आंदोलन आपल्याला पाहायला मिळत आहे. टायर जाळत या ठिकाणी जोरदार निदर्शने देखील आपल्याला पाहायला मिळाले. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ करावी असे देखील बच्चू कडू यांनी मागणी केली असून आता शेतकऱ्यांची कर्जमाफी नेमकी कधी होणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र सरकारने जाहीर केलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी हे सरकार करणार असल्याचे या ठिकाणी स्पष्ट करण्यामध्ये आलं असलं तरी राज्य सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा करणार आहे हे आता स्पष्ट करावे, म्हणजेच की कर्जमाफी करण्यासाठी राज्य सरकारने तारीख जाहीर करावी अशी देखील मागणी या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार ऑगस्ट महिन्यामध्ये राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची दाट शक्यता आहे. राज्यातील शेतकऱ्यांवरती तब्बल 37,000 कोटी एवढे कर्ज असल्यामुळे आता शेतकऱ्यांचे कर्ज नेमके कधी माफ होणार असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. मात्र सद्यस्थितीमध्ये समोर आलेल्या माहितीनुसार राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकार या ठिकाणी प्रयत्न करत आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकार समिती स्थापन करत असल्याची देखील माहिती या ठिकाणी देण्यामध्ये आलेली होती. त्यानुसार आता शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी या ठिकाणी अपेक्षा वाढत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.